Thane महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाच्या फरकाची रक्कम 5 टप्प्यात देण्यात येणार आहे. त्याचा दुसरा टप्पा 28 मार्चला देण्यात आलाय, तर अद्याप उर्वरित 3 टप्पे बाकी आहेत. त्यातील तिसऱ्या टप्प्याची रक्कम कर्मचाऱ्यांना गणेशोत्सवापूर्वी अदा करण्यात यावी, अशी सूचना राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांना केली आहे. याबाबतचे एक निवेदन माजी महापौर अशोक वैती व माजी विरोधी पक्षनेते मनोज शिंदे यांच्या उपस्थित शिवसेनेच्या शिष्टमंडळाने आयुक्त राव यांची भेट घेऊन गुरुवारी त्यांना सादर केलाय. तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेल्या सूचनांची अंमलबजावणी करावी, अशी मागणीही शिष्टमंडळानं यावेळी केली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूचनेनुसार यापूर्वी ठाणे महापालिकेने सातव्या वेतन आयोगाच्या फरकाच्या रकमेचा दुसरा टप्पा मार्च महिन्याच्या अखेरीस महापालिका कर्मचाऱ्यांना अदा केला आहे. याकरता महापालिकेच्या मार्फत 190 कोटी रुपये हे कर्मचाऱ्यांना देण्यात आले आहेत. यातून साधारण प्रत्येक कर्मचाऱ्याच्या खात्यात साधारण 1.25 लाख रुपये जमा झाले आहेत. यापूर्वी देण्यात आलेल्या फरकाच्या पहिल्या टप्प्यात 140 कोटी रुपये हे कर्मचाऱ्यांना अदा करण्यात आले होते. 2024 ते 25 अर्थसंकल्पात ठाणे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांची देणी देण्याबाबत तरतूद करण्यात आली होती. त्यानुसार ही रक्कम महापालिकेच्या विविध कररूपी उत्पन्नातून देण्यात आली आहे. तर उरलेल्या 3 टप्प्यातील रक्कम ही लवकरात लवकर मिळावी, अशी कर्मचाऱ्यांची मागणी आहे. या सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सुद्धा ही रक्कम टप्प्याटप्प्यात अदा करण्यात येणार आहे. दरम्यान या फरकाच्या तिसऱ्या टप्प्यातील रक्कम आगामी गणेशोत्सवापूर्वी कर्मचाऱ्यांना अदा करण्यात यावी, अशी सूचना उपमुख्यमंत्री आणि ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी महापालिका आयुक्त सौरभ राव यांना केली आहे. याबाबत गुरुवारी शिवसेनेच्या एका शिष्टमंडळाने माजी महापौर अशोक वैती व माजी विरोधी पक्षनेते मनोज शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महापालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली आहे. तसेच त्यांना निवेदनही दिलं.